राकट देशा कणखर देशा महाराष्ट्र देशा अशा आपल्या अत्यंत प्रिय राज्याचे सन्माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, सुनेत्रा वहिनी, सुनीलजी, दिलीपजी, मंचावर उपस्थित सगळे मान्यवर आणि मंचावर उपस्थित माझ्या सर्व प्रिय मैत्रिणी ज्या विजेत्या आहेत, ज्या उपस्थित आहेत आणि मित्रमैत्रिणींनो, बंधू भगिनींनो, मनापासून नमस्कार. आज मी इथे आहे याचं एकमेव कारण माझ्या क्षेत्रात येता येता चुकून जी राहिली अशी आमची मैत्रीण म्हणजे रुपालीताई चाकणकर. इतके सुंदर राजकारणी निर्माण व्हायला लागले तर काय करायचं, बाकीच्यांचं लक्ष तरी लागायला पाहिजे कामामध्ये. पण रुपालीताईंनी मला असं सांगितलं, आम्ही एका कार्यक्रमात भेटलो, एका महिला दिनाच्याच कार्यक्रमात अनेक वर्षांपूर्वी आमची ओळख झाली होती आणि तेव्हापासनं त्यांच्या कामाकडे माझं लक्ष आहे. त्या नेहमी संधी मिळेल तिथे स्वतःच्या भाषणामध्ये जे महत्त्वाचे मुद्दे मांडायचा प्रयत्न करत असतात त्यांच्या कार्यक्षेत्राचा, याबद्दल मला विलक्षण अभिमान आहे. आणि अशा रुपालीताईंनी मला सांगितलं की तू मुंबईत आहेस की नाही एवढं सांग. बरं, खोटं तरी कसं बोलावं, मुंबईत आहे म्हणजे आहे. तर मी म्हटलं आहे. मग त्यांनी मला सांगितलं की मैदानात पोचायचं आहे, मला बाकी काय ऐकूनच घ्यायचं नाही आहे. मला एरवी राजकीय पक्षांच्या कार्यक्रमाला जायला खूप संकोच वाटतो, पण दादा आजचा कार्यक्रम असा आहे जिथे आपुलकीनं मला यावंसं वाटलं. सुनेत्रा वहिनी येणार होत्या हेही मला कळलं होतं. त्यात इथं पोचल्यानंतर आदितीनी स्वतः इथे जे कला दालन बांधलं गेलेलं आहे त्याची फेरी माझ्यासाठी घडवून आणली. मी तुम्हाला सगळ्यांना आवाहन करते, तुम्ही पाहिलंच असेल, पण मी सगळ्यांना सांगणार आहे की हे कलादालन जास्तीत जास्त दिवस इथे असू दे. आज मला फार धावत्या पद्धतीने ते सगळं दालन बघावं लागलं. आपल्या महाराष्ट्रात इतकी उत्तुंग व्यक्तिमत्व होऊन गेली आहेत, यावर नुसती आपण नजर जरी टाकली तरी आयुष्य सार्थकी लागेल. इतके दिग्गज आहेत तिथे आणि प्रत्येकाची माहिती आहे. ते त्या एकेका फोटोसमोर आपण नतमस्तक होत राहतो. विविध क्षेत्रातले मान्यवर तिथे आहेत आणि आदितीनी आम्ही ते सगळं बघत असताना मला माहिती सांगितली की हे जे कलादालन आहे, हे प्रदर्शन जे आहे ते महाराष्ट्रातल्या अनेक गावांमध्ये फिरणार आहे. मला तर असं वाटतं की जसा आपला चित्ररथ पोचतो ना 26 जानेवारीच्या संचलनामध्ये, तसा हे दालनही पोचावं, फक्त महाराष्ट्रात नाही महाराष्ट्राच्या बाहेरही, जेणेकरून इतर प्रांतीयांना, इतर भाषिकांनाही अभिमान वाटेल आपला आणि त्याही पलीकडे प्रेरणा मिळेल की इतकं सुंदर काम इतक्या नम्रपणे करत आलेली आपली भूमी आहे.
आज मला खूप आनंद होतोय, अतिशय लाडकी आणि आवडती मैत्रीण बेला आणि नवीनच ओळख झालेली मैत्रीण अभिलाषा या दोघींच्या मध्ये मी बसली आहे. आज दोन दोन राहींचा सन्मान इथे झालेला आहे, हे पण फारच युनिक आहे. पण या सगळ्या मैत्रिणींबरोबर हा पुरस्कार स्वीकारताना मला अतिशय आनंद होतोय. या पुरस्कारामध्ये मला असं वाटतं शाबासकीच्या पलीकडे अतिशय आशेनं व्यक्त केलेल्या अपेक्षा आहेत आमच्या सगळ्यांकडून की ज्या क्षेत्रात आम्ही सगळ्याजणी काम करतोय त्या त्या क्षेत्रात आमच्या हातून यापेक्षा चांगलं काम घडत राहो, तरच त्या सन्मानाचा मान ठेवला आम्ही असं मला वाटतं. ललिताचं या आधीचं मनोगत मी ऐकलं. ललिता, तू फार प्रांजळपणे बोललीस. मला असं कुठेतरी वाटतं की कुठल्याच स्त्रीनी आपल्या कुटुंबाबद्दल किंवा संसार सुरू करण्याच्या फेजबद्दल अपराधी वाटून घेऊ नये. आपण ती आपली मर्यादा आहे असं मानू नकोस, कारण तू आपल्या देशाला देशाची शान वाढणारं काम केलेलं आहेस आणि तुला जे अनुभव आलेले आहेत ते तू असेपर्यंत पुढच्या पिढ्यांना तू देतच राहणार आहेस आणि ते सगळ्यात महत्त्वाचं काम आहे असं मला वाटतं. मला फार ठिकाणी राजकारण्यांची भूमिका करायला मिळाली आणि मिळाली नाही, पण अजितदादा मी तुम्हाला टसल दिली आहे. माझ्या धारावी बँक नावाच्या वेबसिरीजमध्ये मी मुख्यमंत्री होते. पुढचा भाग येणार आहे त्या वेबसिरीजचा, फक्त सीझन 1 आलेला आहे, सीझन 2मध्ये माझं काय होतंय बघूया. त्यानंतर एक फार छान मराठी सिनेमा केला होता ज्याची मला आज आठवण आली, तो म्हणजे घराबाहेर. या सिनेमाची निर्मिती केली होती दिवंगत स्मिताताई तळवलकर यांनी आणि त्यात माझे बाबा असतात मोहन जोशी आणि आमचं पूर्ण घराणं राजकारण्यांचं असतं आणि मी कॉलेजमध्ये शिकणारी मुलगी असते. आणि फक्त कथेचा गाभा सांगते हं. तर त्या वर्षी काय होतं, महिलांसाठी राखीव सीट जाहीर होते आणि आम्ही सगळे जेवणाच्या टेबलावर असतो. मी कॉलेजला सुट्टी असते म्हणून घरी आलेली असते आणि जेवता जेवता बाबा माझ्या आईला म्हणतात, ते काम स्मिताताईंनी स्वतः केलं होतं, काय गं तू उभी राहतीस का? हा सिनेमा झालाय साधारण 20-25 वर्षापूर्वी. तेव्हा वाढता वाढता स्मिताताई खुर्चीवरून उठून उभ्या राहतात. त्या म्हणतात बोला की. तर ते म्हणतात अगं इथं उभं राहायला नाही सांगितलं, निवडणुकीला उभं राहतीस का? तर त्या म्हणतात नाही नाही नाही, मला भीती वाटते या सगळ्या गोष्टींची. आणि ते या लहान मुलीला भरीस पाडतात की तू तर काय तशी मोकळीच आहेस ना, आता तुझं शिक्षण संपत आलं, तू उभी राहा. ती उभी राहते आणि नंतर राजकारण ह्या प्रांतच तिला माहिती नसतो, तिला फक्त बाबांचा मोठेपणा माहिती असतो. आणि एकदा ती जेव्हा उभी राहते तेव्हा तिला स्वतःची मतं आहेत याची जाणीव होते, आपण कुठल्या तत्वानी चालायचं आहे याची तिला जाणीव होते आणि ती त्या घराणेशाही विरुद्ध बंड पुकारते. आणि तो सिनेमा अगदीच बघण्यासारखा आहे, कारण इतक्या वेगवेगळ्या पातळीवर तो लिहिला गेला आहे. संजय सूरकर त्याचे दिग्दर्शक होते आणि फार चांगले चांगले कलाकार होते त्यामध्ये, प्रशांत दामले, किशोर कदम, स्वतः स्मिताताई, सचिन खेडेकर, मृणाल कुलकर्णी. अगदी जरूर बघा तुम्ही तो सिनेमा. आज मला माझी एक छोटीशी वैयक्तिक आठवण सांगायची आहे. ललिता सांगत होती तेव्हा मी ऐकलं की ती अतिशय साध्या घरातनं आलेली आहे. आपण म्हणजे माझ्या वयाची अनेक माणसं साध्याच घरातनं आलेली असतात, तेव्हा आपल्याला श्रीमंती ओळखीची नव्हती, तेव्हा भारतात एवढा पैसा आला नव्हता आणि आपलं राहणीमान तेव्हाही साधं होतं, आजही साधं आहे. तिने ज्या माण प्रदेशाचा उल्लेख केला त्या माण प्रदेशात मी पाणी फाउंडेशनतर्फे श्रमदानाला गेली आहे आणि आंधळी कोरेगाव हे माझं गाव जिथं मी श्रमदान केलं आणि जागरूकता वाढवली, त्या नागरिकांना माझ्या गावाला पाणी फाउंडेशनचं पहिलं पारितोषिकसुद्धा मिळालं होतं. ही वेगळी आठवण, ही अलीकडची आठवण झाली. पण तो तिने जो उल्लेख केला की साध्या घरातनं आम्ही मुली आलेल्या आहोत, तर माझी परिस्थिती तीच होती. दादांनी वापरलेली सायकल दुसऱ्या भावानी वापरली, त्यांनी वापरलेली सायकल मला मिळाली. याच्याबद्दल जो मला राग आला होता आईबाबांचा की आपल्याकडे मला नवीन सायकल का नाही घेत तुम्ही, सेकंड हँड पण नाही थर्ड हँड सायकल मी वापरायची, कुणीतरी वापरलेली पुस्तकं मी वापरायची. आणि मी फार लहान होते वहिनी तेव्हा मला या क्षेत्रात काम मिळायला लागलं. अक्षरशः 16 वर्षाची होते तेव्हा मी गिरीश कर्नाड सरांकडे ऑडिशन दिली होती आणि त्यांच्या चित्रपटासाठी माझी निवड झाली होती. मग डॉक्टर जब्बार पटेलांनी मुक्तासाठी मला संधी दिली होती, मुक्ता या सिनेमासाठी. पण आमच्याकडे ना परिस्थिती इतकी साधी की आमच्या घरी फोन नव्हता. गिरीश कर्नाडांचा फोन जेव्हा आला, माझी निवड झाली आहे हे सांगायला, तेव्हा तो माझ्या काकूच्या घरी आला होता. मग तिने हाक मारली की अगं सोनाली तुला फोन आलाय बंगलोरहून. मग मी पळत गेले. आणि मी लहान होते, कॉलेजमध्ये होते, तर मी घरी खूप चिडचिड करायचे की काय आपल्याकडे फोनसुद्धा नाही, काहीच कसं नाही आपल्याकडे. म्हणजे कसं तक्रार वाटते ना बाकीच्या मैत्रिणींना, कसं त्यांच्याकडे त्यांचे आई-बाबा त्यांना टू व्हीलर घेऊन द्यायचे, कुणाला सोन्याची अंगठी मिळायची वाढदिवसाला. आमच्याकडे आई औक्षण करायची आणि काहीतरी गोड पदार्थ करायची, एवढंच एक सेलिब्रेशन असायचं. आम्ही ना कधी कोणाला पार्ट्या दिल्या ते मनातच आलं नाही, परिस्थितीच तशी नव्हती. पण फोन नाही ही गोष्ट मला फार डाचत होती. आणि अजितदादा तुमची ना चिंचवडला एक सभा होती आणि तुमच्याबद्दल जनमानसामध्ये एक अशी प्रतिमा होती आणि आहे की तुम्ही आमची कामं कराल. तर माझे बाबा बस पकडून, मी पुण्यात राहते, म्हणजे आईबाबांचं घर म्हात्रे पुलाच्या जवळ आहे, बाबा बस पकडून चिंचवडला गेले होते, मी कुठेतरी शूटिंगला गेले होते आणि बाबा मनात ठरवून गेले होते की आज आपला नेता आहे ना, आपण त्यांना आपलं गाऱ्हाणं सांगूया. म्हणजे इतका आमच्याकडे साधेपणाचा कळस की आम्ही अजून नाव नोंदणी केलेला फॉर्म, आपला नंबरसुद्धा जपून ठेवला नव्हता. तर माझे बाबा अजितदादांच्या सभेला गेले, तिथली गर्दी बघून दडपून गेले, पण असंच वाट काढत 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 अजितदादांपर्यंत पोचले आणि दोन वाक्य बोलले की आमच्या घरी फोन नाही हो, फार म्हणजे आम्हाला अडचण होते. आणि अजितदादा तुम्ही त्यांना ना खूप चांगल्या पद्धतीने आश्वासन दिलं होतं की करूया आपण काहीतरी. बरं, काही पद्धत पाहिजे, स्वतःचं नाव सांगावं, अर्ज क्रमांक सांगावा, काहीच नाही. पण आमच्या नेत्यांनी दोन शब्द सांगितले की आपण काहीतरी करू तुमच्यासाठी, याचा माझ्या बाबांना एवढा आधार वाटला होता. कारण साधी माणसं म्हणजे काय असतात? साधी माणसं म्हणजे आपण मत देणारी माणसं असतो, आपण ही जगरहाटी चालवणारी माणसं असतो, पण आपण केवढ्या मोठ्या अपेक्षेने आपल्या नेत्याकडे बघत असतो आणि त्या नेत्यांनी आपल्या अस्तित्वाची दखल घेतली, याचंच माझ्या बाबांना इतकं महत्त्व वाटलं होतं की ते आनंदाने घरी आले होते. आणि आम्हाला सगळ्यांनाही खूप आनंद झाला होता की वा वा, अजितदादांना तुम्ही भेटलात, किती मोठी गोष्ट आहे. तर तुम्ही जो शब्द दिला होता अजितदादा की तुम्ही आमच्यासाठी काहीतरी करणार, तो तुम्ही आज तागायत पूर्ण करताय आणि आज या सन्मानाच्या रूपाने, या शाबासकीच्या रूपाने पूर्ण केलेला आहे. तुम्हाला आमचे लीडर म्हणून अभिमान वाटेल असंच आम्हा सर्व विजेत्या मुलींकडून, विविध वयोगटातल्या विविध क्षेत्रातल्या मुलींकडून काम होत राहील आणि आम्ही आपल्या देशाची मान उंचावत ठेवू याचं मी एकदम खरं आश्वासन देते. मनापासून आभार. भेटूया.
धन्यवाद. यानंतर मी विनंती करतो बेला शेंडेजी यांना की आपण या ठिकाणी.